अपने आप को जिहादी बोलते हैं, ये बोलते हैं परिंदा पर मार के दिखाया पाकिस्तान में, इंडिया की तरफ से हम दिखाएंगे। भाई नौ जगह पे मिसाइल पड़े, दो महिलाओं के हाथों, तुम्हें पता तक नहीं चला और कितने ठोक दिए। शर्म कर लो यार। <laughs> यार मानना पड़ेगा, मानना पड़ेगा इंडिया को सैल्यूट है मेरा यार। पाकिस्तानी बोलते हैं कि भाई इंडिया सिर्फ मूवी मूवियों में अजीब चीजें दिखाता है। अरे भाई रियल में देखें, सबसे पहले ऑपरेशन का नाम देखें, ऑपरेशन सिंदूर। ऊपर से देखें उस ऑपरेशन को लीड कौन कर रहे थे, किसके अंडर कंट्रोल चल रहा था, कौन कमांड कर रहा था। भैया दो महिलाएं। <laughs> पाकिस्तानियों तुम्हें चूना लगा दिया इंडिया वालों ने, चूना लगा दिया, तुम्हारी पिटाई दो महिलाओं से करवा दी। भाई ये होता है पावर ऑफ इंडिया, ये है हिंदुस्तान की ताकत कि एक महिला इतनी पावर रखती है अपने हाथ में कि सेकंड के अंदर जो है पाकिस्तान में आग के शोले उबल आते हैं, जमीन आग उगलती है, आसमान गोले बरसाता है, सिर्फ दो महिलाओं ने। अब अगर पाकिस्तानियों तुमसे कोई पूछे, कोई तुम्हारा साथ देने वाला कंट्री चाइना जैसा कि भैया कितने आदमी थे, तो सर झुका के और घुटने टेक के पतलून उतार के और अपना वेपन नीचे रख के बोलना, सरकार इस बार आदमी नहीं थे, दो महिलाएं ठोके गई है। <laughs>
हम आपके साथ रहेंगे।
भारताच्या शूरवीर जवानांनी जबरदस्त मुंहतोड जवाब दिलेला आहे. पाकिस्तान पूर्ण नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न भारताने केलेला आहे. हा भारताचा विजय आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघू शकता, भारत पाक युद्धाला सुरुवात झालेली आहे. कशा प्रकारे भारतावर पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु भारताच्या शूरवीर जवानांनी हा हल्ला परतवून लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारताने पाकिस्तानचे दोन लढाऊ विमानं पाडलेले आहेत. आपण पाहू शकता, आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. छप्पन ड्रोन पाडलेले आहेत भारतानं पाकिस्तानचे.
यावेळी दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे मंत्रिमंडळाची. राजनाथ सिंग संरक्षण मंत्री यांच्या नेतृत्वाखाली बैठकीला सुरुवात झालेली आहे. मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. बलुचिस्तानमध्ये मोठा हल्ला केलेला आहे पाकिस्तानच्या गाड्यांवर. पाकिस्तानचे पंधरा सैनिक ठार झालेले आहेत. आपण पाहू शकता बलिस्ता बलुचिस्तानमध्ये मोठा हल्ला झालेला आहे. भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केलेला आहे. आपण बघू शकता ऑपरेशन सिंदूर टू या ठिकाणी सुरू झालेला आहे. आर एस पुरा जम्मूमध्ये ड्रोन पाडलेला आहे. पाकचे सोळा आणि सतरा एफ दोन लढाऊ विमानं पाडलेले आहेत भारताने. परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेलेली आहे, परिस्थिती चिघळलेली आहे. भारताकडून पाकिस्तानच्या लाहोरवर सुद्धा हल्ला झालेला आहे. कराचीवर सुद्धा हल्ला केलेला आहे भारताने. यावेळी आताची सर्वात मोठी बातमी आहे, भारत आणि पाकिस्तान युद्धला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता यामुळे धर्मशाळामध्ये सुरू असलेला मॅच हा सुद्धा रद्द करावा लागला आहे आणि संपूर्ण राजस्थानमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बाहेर देशाने सुद्धा भारताला पाठिंबा दिलेला आहे. सीमेवर खूप मोठा तणाव आहे, गोळीबार सुरू आहे, ड्रोन हल्ले सुरू आहेत. भारतानं सिंदूर टू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याचा या ठिकाणी निश्चय केलेला आहे. जम्मू काश्मीरमधील या हल्ल्याने पाकिस्तानने स्वतःच्या अंगावर मोठा घाव करून घेतल्याचा दिसून येत आहे. हा पाहू शकता आपण पहिला व्हिडिओ, हा दुसरा व्हिडिओ. भयानक युद्ध, घमासान युद्ध सुरू झालेलं आहे आणि पाकिस्तान या युद्धामध्ये नेस्तनाबूत होण्याचा.